नमस्कार, जय शिवराय. मित्रांनो, कुंपणच शेत खातंय का? नक्कीच हा आज एक प्रश्न गिरणी कामगारांच्या संदर्भात मात्र सरकारला विचारण्याची वेळ आलेली आहे. कारण आमच्या ज्या हक्काच्या girni kamgar आणि वारसांच्या हक्काच्या ज्या जमिनी मुंबईमध्ये आहेत त्या जमिनींबद्दल सरकार काही बोलायला तयार नाही. आणि या उलट 15 मार्च 2024 रोजी जो एक शासन निर्णय झाला, सरकारने एक निर्णय घेतला गिरणी कामगारांच्या बाबतीत, त्यामध्ये सरकार असं म्हणते की मुंबईमध्ये जागा उपलब्ध नसल्यामुळे आम्ही बाहेरच्या क्षेत्राचा म्हणजे MMRDA क्षेत्राचा विचार गिरणी कामगारांसाठी करतोय आणि त्या ठिकाणी आम्ही गिरणी कामगारांना घरं देणार आहेत. आणि त्याच्यातच दुसरा मुद्दा असा किंवा 17 नंबरचं जे त्याच्यात अनुच्छेद आहे त्याच्यामध्ये असं म्हटलं गेलं आहे की गिरणी कामगारांनी ही जी MMRDA क्षेत्रामध्ये किंवा जिथे गिरणी कामगारांना घरं दिली जातील, जिथे हक्क दिला जाईल, जर त्याचे ती स्वीकारली नाहीत तर यापुढे त्यांच्या घराचा विचार केला जाणार नाही किंवा ही शेवटची संधी असेल गिरणी कामगारांसाठी. म्हणजे सरळ सरळ एक गिरणी कामगारांना शासन निर्णय घेऊन धमकी देण्याचं काम हे सरकार करते आणि त्याला विरोध 15 मार्च 2024 पासून आजपर्यंत त्या शासन निर्णयाला विरोध संघटना असतील, girni kamgar वारसदार असतील, हे विरोध करतायत. परंतु सरकारने त्या संदर्भात एक साधी सभासुद्धा लावून गिरणी कामगारांचं किंवा girni kamgar संघटनांचं ह्या गोष्टीवर नेमकं मत काय हेही जाणून घेण्याचा प्रयत्न केला नाही. म्हणजे याचा अर्थ सरळ सरळ हुकुमशाही, लोकशाहीची पायमल्ली करून हुकुमशाही या राज्यामध्ये चालू करण्याचं काम ह्या सरकारने केलेलं आहे. आणि त्यामुळे आपण वारंवार मुख्यमंत्री साहेबांची भेट मागतोय की जेणेकरून आम्हाला आमचे girni kamgar आणि वारस म्हणून आमचं एक मत तुमच्यासमोर मांडण्याची मात्र संधी द्या. परंतु ती गेली, आम्ही किती दिवस प्रयत्न करून गेली, 6 महिने वारंवार पत्रव्यवहार झाला, मुख्यमंत्र्यांच्या घरी आपण जाऊन आलो, तिथे 3-3 वेळा जाऊन आलेलो आहे, कारण मंत्रालयामध्ये वगैरे भेटणं शक्य होत नाही जास्त, तर घरी तरी भेटतील, तिथेही भेट मात्र आपली तिथे होत नाही. कालच आपण काही मुख्यमंत्र्यांच्या म्हणजे 22 तारखेला मुख्यमंत्र्यांच्या ठाणे येथील निवासस्थानी आपण गेलो, त्या तिथे मुख्यमंत्री नसल्यामुळे आपण आनंदाश्रम इथेही जाऊन माननीय धर्मवीर आनंद दिघे साहेबांना एक विनंती केली की या माध्यमातून आपला एक शिष्य आज महाराष्ट्राच्या महत्त्वाच्या पदावर एक मुख्यमंत्री म्हणून बसलाय आणि त्याला नक्कीच तुम्ही एक आदेश देऊ शकता की गिरणी कामगारांचा प्रश्न सोडवून मराठी माणसाला किंवा गिरणी कामगारांना मुंबईमध्येच त्याचं पुनर्वसन झालं पाहिजे, असा एक आदेश आपण द्या, ही विनंती करण्यासाठी आपण तिथे गेलो. त्यावेळी माननीय नरेश म्हस्के साहेब खासदार आपल्याला भेटले, त्यांनी एक आश्वासन मात्र दिलेलं आहे की नक्कीच मी लवकरात लवकर तुमची भेट मुख्यमंत्र्यांशी घालून देतो, कारण त्यांना आपण संपूर्ण माहिती सांगितली, त्यांना संपूर्ण विषय समजावून सांगितला आणि त्यावेळी त्यांच्या लक्षात आलं की ते बोलले ठीक आहे, मी जास्तीत जास्त प्रयत्न करतो, नक्कीच मात्र मी येणाऱ्या काळात तुमची भेट या निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्र्यांशी एक भेट करून देईन, हे आश्वासन मात्र त्यांच्याकडून भेटलं. आता विषय येतो की पुन्हा जो शासन निर्णय घेतला त्याच्यामध्ये जे काही सरकार म्हणते की मुंबईमध्ये जागा नाहीत, 2005 पासून आतापर्यंत ज्या गिरणी कामगारांच्या हक्काच्या जागा DC rule प्रमाणे ज्या म्हाडाकडे हस्तांतरित झाल्या त्या जागेचं नेमकं झालंय काय, हा एक प्रश्न नक्कीच उपस्थित होतो. आणि त्याचबरोबर 21 ऑगस्ट 2023ला माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब म्हणाले होते की NTC मिलच्या ज्या जागा आता आपल्याला मिळत आहेत त्यावर गिरणी कामगारांचं जास्तीत जास्त पुनर्वसन करू किंवा सर्व गिरणी कामगारांचं पुनर्वसन तिथे करणं शक्य आहे, या पद्धतीचं वक्तव्य केलेलं असताना, आश्वासनं तुम्ही गिरणी कामगारांना दिलेली असताना अचानक 15 मार्च 2024 रोजी एक GR काढता आणि त्याच्या माध्यमातून गिरणी कामगारांना सरळ सरळ मुंबईच्या बाहेर MMRDA क्षेत्रामध्ये ढकलण्याचं काम किंवा अक्षरशः हाकलवण्याचं काम जर या सरकारकडून होत असेल तर नक्कीच काही प्रश्नांची उत्तरं मात्र सरकारने आम्हालाही दिली पाहिजेत की आमच्या ज्या जागा म्हाडाकडे हस्तांतरित झाल्या आहेत, मातुल्य मिल असेल, 13 मिल होते त्याच्यापैकी जवळपास 10 मिलच्या जागा म्हाडाकडे हस्तांतरित झालेल्या आहेत. NTCच्या 7, अपोलो मिल वगैरे या 7 मिलच्या जागा म्हाडाकडे हस्तांतरित झालेल्या आहेत. आणि ह्या सर्व, हे मी सांगत नाही, 2016चा एक जो शासन अहवाल प्रकाशित झाला होता त्याच्यामधील ही माहिती आहे. म्हणजे ह्या ज्या सर्व जागा आहेत ह्या सर्व जागांवर आणि संक्रमण शिबिरामध्ये आमची जी घरं गेलीत, गिरणी कामगारांसाठी बांधलेली घरं किंवा गिरणी कामगारांच्या जागेवर त्यांचा प्रश्न प्रलंबित असताना संक्रमण शिबिरात तुम्ही घरं देताय, मग त्या जागेचं आमच्या नेमकं झालं काय? किंवा ह्या जर आमच्या 10 मिलच्या जागा आणि NTC मिलच्या जागा मिळून 4706 घरांची उभारणी होते, मग ती अजूनपर्यंत का बनली नाहीत? म्हाडाला ती जागा हस्तांतरित झाली तरी बनत नाहीत आणि तुम्ही बाहेरच्या घरांचं सांगताय की मुंबईमध्ये जागा शिल्लक नाही. मग NTC मिलच्या ज्या जागा आता ताब्यात येत आहेत किंवा आल्या आहेत त्यांचं पुढे काय होणार आहे? ती म्हणजे ह्या सर्व जागा गिरणी कामगारांना न देता ज्याने मुंबई घडवली, मुंबई उभी केली, मराठी माती असेल, मराठी संस्कृतीचं रक्षण केलं मुंबईमध्ये. आज जी परिस्थिती आपण म्हणतो की मराठीचं वास्तव्य किंवा मराठी कुठेतरी कमकुवत होत चालले, ते त्यावेळी गिरणी कामगारांनी केलं. मराठी संस्कृतीचं रक्षण असेल, मराठी अस्मितेचं रक्षण असेल, मराठी राजकारणाचं रक्षण असेल, हे करण्याचं काम त्यावेळी गिरणी कामगारांनी केलं. आणि त्या गिरणी कामगारांना जागा नाही, मग त्यांच्या वाटणीच्या ज्या NTC मिलच्या जागा तुम्ही म्हणाला होतात की आम्ही तुम्हाला तिथे पुनर्वसन करतो, त्या जागा कोणासाठी ठेवल्यात हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि म्हणून आपण म्हणतोय जर ह्या गिरणी कामगारांना न देता तुम्ही दुसऱ्या कोणासाठी तरी राखून ठेवत असाल तर नक्कीच कुंपण शेत खातंय का हा प्रश्न मात्र नक्कीच उपस्थित होतो. त्यामुळे माननीय मुख्यमंत्री आणि गृहनिर्माण मंत्री अतुल सावे साहेब यांना विनंती आहे की तुम्ही ह्या प्रश्नांची उत्तरं की आमच्या ज्या हक्काच्या जागा आहेत, ज्या म्हाडाकडे आता हस्तांतरित झालेल्या जागा आणि NTC मिलच्या जागा, तुम्ही मुंबईत जागा शिल्लक नाही म्हणता, मग ह्या जागा नेमक्या कोणासाठी तुम्ही राखून ठेवताय ह्या प्रश्नाचं मात्र नक्कीच उत्तर अपेक्षित गिरणी कामगारांना आहे आणि ते आपण निवडणुकीपूर्वी द्याल ही अपेक्षा नक्कीच गिरणी कामगार करतोय. 15 मार्चच्या GRमध्ये जे काय गिरणी कामगाराकडून वारंवार बदल सुचवले जात आहेत ते बदल घडावेत हे किंवा त्या गोष्टीवर आपण पुनर्विचार कराल अशी मात्र नक्कीच आम्ही गिरणी कामगार माननीय मुख्यमंत्र्यांकडून एक अपेक्षा ठेवून आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.